Preview.
Nagpur जिल्ह्यातील आंभोरा देवस्थान येथे भिवापूर, कुही, भंडारा जिल्ह्यातील प्रकल्पग्रस्तांची बैठक संपन्न झाली. संबंधित विभाग सरकार आपल्याला फिरवत असून वेळ काढून धोरण राबवत आहे. त्यामुळे येत्या 15 तारखेला गोसेखुर्द संबंधित खात्याने सरकारने प्रकल्पग्रस्तांच्या रास्त व प्रलंबित मागण्यासंदर्भात ठोस पाऊल जर का उचलले नाही तर भिवापूर, कुही, भंडारा जिल्ह्यातील प्रकल्पग्रस्त विद्यमान सरकारला विरोध दर्शवित असा निर्णय घेण्यात आला. बैठकीमध्ये कृष्णा घोडेस्वार, भिवापूर पंचायत समिती, आकाश भोयर तसेच तिन्ही तालुक्यातील प्रकल्पग्रस्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, nagpur.
आज गोसेखुर्द कृती समिती आणि nagpur जिल्हा आणि भंडारा जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आंबोरा येथे जी आपण बैठक सर्व गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांची ठेवली, त्यासाठी सर्व उपस्थित या ठिकाणी गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त. आज आपला सर्वानुमते एक निर्णय झाला आहे की गेल्या मार्च महिन्यामध्ये आपण 12 तारखेला जो पुलिया बंद केला आणि एक आंदोलन या ठिकाणी केला होता, त्या माध्यमातून उपमुख्यमंत्री साहेब यांनी आपल्याला शब्द दिला होता की 31 तारखेला मी हे जे काही गोसेखुर्दच्या समस्या आहेत त्यावर एक ठाम निर्णय घेऊ आणि ते तुम्हाला कळवू, परंतु अजूनपर्यंत आपला निर्णय झाला नाही.
काकाजी असं लावा ना आपल्याकडे, आपल्याकडे लावा म्हणजे तुमच्यावर लाईट येईल.
हे गेल्या 2 वर्षापासून आपण मुख्यमंत्र्यांना डेप्युटेशन देतो, ह्या सगळ्या समस्याचं निराकरण करण्याचा ते आपल्याला शब्द देतात, परंतु हा शब्द नेहमी पळत आहे.
असं लाईट घ्या ना. अरे शूटिंग मध्ये आकाश भाऊकडे आला पाहिजे.
म्हणून आपण आता गोसेखुर्दवाल्याने करायचा का, तर एकमेव आपला आता सगळ्यांचा निर्णय झाला आहे का येत्या 15 तारखेपर्यंत, 19 तारखेला निवडणूक आहे आणि दोन्ही साईडला हे आपले भंडारा लोकसभा क्षेत्र आणि रामटेक लोकसभा क्षेत्र इथं त्यांचीच सत्ता आहे, ज्यांचा आज महाराष्ट्र सरकार आहे आणि केंद्र सरकार आहे.
भंडारा आणि nagpur जिल्हा.
तर त्यांना या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो का येत्या 15 तारखेपर्यंत आमच्या जीवनापूर या गावामध्ये आमच्या गोसेखुर्दच्या ज्यांच्याकडे मंत्रालय आहे आणि खाता आहे असे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतः येऊन इथं आमचा निर्णय करून द्यावा, अन्यथा एकही गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त मतदान करणार नाही. आणि या निर्णयावर आम्ही सगळे लोक ठाम आहोत. जोपर्यंत आमचा निर्णय होत नाही गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांचा, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत एकही माणूस आमच्या गोसेखुर्दचा मतदान करायला जाणार नाही. आणि त्यांना एवढं आताच आम्ही आश्वस्त करतो, या 53 गावाचा गोसेखुर्द प्रकल्प म्हणजे 53 गावं हे nagpur जिल्ह्यातले आणि अजून उर्वरित 35 गावं 33 गावं हे भंडारा जिल्ह्यातले. तर आज आम्ही या 85 गावाची एकमूठ जर बांधली तर आम्ही जर कोणाला पाळू शकत असेल, कोणाला निवडून आणू शकत असेल, कोणाला पाळूही शकतो, एवढा आमचा विषय आहे. त्यामुळं आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्याशिवाय आमचे 15 तारखे
अरे लढेंगे, अरे लढेंगे,
जीतेंगे,
जीतेंगे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.